श्री भगवान लिंगेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत एक लौकिकास पात्र व उपक्रमशील शाळा असलेल्या श्री लिंगेश्वर हायस्कूल व RR Kanawade junior college Lingdev प्रशालेमध्ये आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला शालेय आषाढी वारीचे दिंडीचे व शालेय परिसरात वृक्षारोपण करून पहिला शैक्षणिक उपक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला आहे. साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ, नाशिक रोड संचलित श्री लिंगेश्वर हायस्कूल व RR Kanawade junior college Lingdev आणि लाल बहादूर शास्त्री विद्यार्थी वसतिगृह लिंगदेव यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच लिंगदेव लहित वारकरी संस्था व भजनी मंडळाच्या सहकार्याने ग्रामस्थांच्या प्रमुख उपस्थितीत शालेय दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला भजनी मंडळीचा प्रशालेच्या वतीने सन्मान करण्यात आला. प्रशालेपासून ते भगवान लिंगेश्वराच्या मंदिरापर्यंत रथ, भजनी मंडळी, वेशभूषा केलेले विठ्ठल रुक्मिणी व वेशभूषा केलेले विद्यार्थी, कलश व तुळशी वृंदावन घेतलेल्या विद्यार्थिनी, प्रमुख संतांच्या प्रतिमा व झेंडे पताका घेतलेले विद्यार्थी व ग्रामस्थांनी शालेय दिंडीत रंगत आणली. यावेळी प्रगतशील शेतकरी श्री योगेश कानवडे यांनी रथासाठी बैलांचे सहकार्य केले, तर लिंगेश्वर देवस्थान ट्रस्टकडून रथ व पालखीचे सौजन्य मिळाले. तसेच हबप श्री मारुती शेठ बोऱ्हाडे, हबप अनिल महाराज रकटे, हबप यादव महाराज हाडवळे, हबप बबन महाराज कानवडे, हबप सुरेश महाराज कानवडे, हबप साळूबाई कानवडे तसेच लिंगेश्वर वारकरी शिक्षण संस्था लिंगदेवच्या बालवारकऱ्यांचेही सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी व ग्रामस्थांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सहभाग घेत आनंद लुटला. मृदुंग व टाळच्या तालावर महिला आणि पुरुषांनी फुगडीचा ठेका धरला. तसेच शालेय प्रांगणात रिंगण सोहळा संपन्न करण्यात आला. याचबरोबर लाल बहादूर शास्त्री विद्यार्थी वसतिगृह लिंगदेवचे वसतिगृह अधीक्षक व ज्येष्ठ शिक्षक श्री SV Ambre sir यांच्या मार्गदर्शनाखाली वसतिगृहाच्या सर्व विद्यार्थ्यांनी शालेय परिसरामध्ये विविध वृक्षांचे वृक्षारोपणही केले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री सतीश वाडेकर सर यांनी व्यक्त केले, तर फलकलेखन कला शिक्षक श्री सुदाम कानवडे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रशालेच्या प्राचार्या सौ मीनाक्षी डांगळे मॅडम, पर्यवेक्षक Shri Ravi Chaudhari sir, junior college incharge Shri Mandlik sir, वसतिगृह अधीक्षक व ज्येष्ठ शिक्षक श्री SV Ambre sir, शिक्षक प्रतिनिधी श्री मुरादे सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचेही सहकार्य लाभले. Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे.